जय महाराष्ट्र, मी किचन TV9 Maza live न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. बघूया उमरखेड तालुक्यातील काही ताज्या घडामोडी. मागील ढाणकी शहरामध्ये पिसाळलेल्या कुत्र्यांचा सुळसुळाट वाढला होता. ढाणकीमध्ये हा गंभीर प्रश्न बनला होता. दिवसेंदिवस पिसाळलेल्या मोकाट कुत्र्यांची संख्या झपाट्याने वाढत होत असल्यामुळे ही बातमी आमच्या TV9 Maza live न्यूजवर प्रकाशित करण्यात आली होती. गेल्या काही दिवसांपूर्वी मोकाट कुत्र्यांची 15 ते 16 जणांना सकाळी 7 ते 7 वाजेच्या सुमारास चावा घेतला होता. त्यामुळे शहरात एकच खळबळ उडाली होती. ही बाब शहरामध्ये वाऱ्यासारखी पसरली. त्यामुळे नागरिक व विद्यार्थ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. या सर्व गोष्टींचे गांभीर्याने लक्ष घेता नगरपंचायतने ठोस भूमिका बजावत आज युपी येथील पथक बोलवण्यात आले. या पथकाने अतिशय शिताफीने मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यात आपला जीव धोक्यात टाकून कुत्र्यांना पकडणे चालू केले आहे आणि या पिसाळलेल्या कुत्र्यांना पकडून पिकअप गाडीमध्ये टाकण्यात आले. यावेळी नगरपंचायतचे कर्मचारी उमेश करकळे व मंगेश गायकवाड हे सुद्धा यावेळी पथकाला मदत करण्यासाठी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, TV9 Maza live न्यूजसाठी अजीज खान, ढाणकी.